टप्प्याचं मतदान प्रक्रिया सुरू होण्या अगोदर baramatiमध्ये काल रात्री साडे अकराच्या सुमारास राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांकडून पैसे वाटल्याचा आरोप झालेला आहे. हे व्हिडिओ समोर आलेले, पुढारी न्यूजकडे हे व्हिडिओ आलेले आहेत. काल रात्री पैसे वाटतानाचे व्हिडिओ समोर, पैसे वाटपाचे शरद पवारांच्या राष्ट्रवादीने आरोप केले होते आणि हे पैसे वाटल्याचे आरोप, हे व्हिडिओ आता समोर आलेले आहेत. पैसे वाटतानाचे व्हिडिओ. baramatiमध्ये हे पैसे कोण वाटत होतं, पोलिसांकडे ही माहिती गेली नाही का आणि का गेली असल्यास कारवाई का झाली नाही, असे अनेक प्रश्न आता उपस्थित होत आहेत. ajit pawar ज्या राष्ट्रवादीचे प्रमुख आहेत त्यांच्याकडून हे पैसे वाटले जात असल्याचा आरोप राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र प-, शरदचंद्र पवार गटाकडून करण्यात आला आहे. आपल्यासोबत आहेत स्वतः रोहित पवार, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे आमदार. अ, अ, रोहितजी, हा नेमका काय प्रकार आहे, तुमची याबाबतीत तुमचा नेमका मुद-, मुद्दा काय, म्हणणं काय? रोहितजी, माझा आवाज आपल्यापर्यंत पोहोचतोय?
हॅलो,
रोहितजी, माझा आवाज आपल्यापर्यंत पोहोचतोय? हे व्हिडिओ आम्ही दाखवतोय प्रेक्षकांना, ज्यामध्ये पैसे वाटल्याचं दिसतंय.
येतोय येतोय.
आपलं याबद्दल काय म्हणणं आहे?
मी आता माझ्यासमोर तुमचा चॅनल नाहीये, पण तरी जो व्हिडिओ मी ट्विट केला तो जो तोच व्हिडिओ असेल तर याच्यामध्ये काय चाललंय की अजितदादांकडनं मोठ्या प्रमाणात धनशक्तीचा वापर हा केला जातोय, दडप दडपशाहीचा वापर केला जातोय.
हम्म. हम्म. हम्म.
आता मी जो ट्विट केलेला व्हिडिओ आहे तो आहे baramatiचा साठेनगर, तिथं दिवसा ढवळ्या तिथं हजार हजार रुपये हे कुठेतरी दिले जातात.
हम्म. हम्म.
आणि त्याच्याच बरोबर याच्या आधी अनेक व्हिडिओ मी केलेले आहेत, म्हणजे कुठंतरी तिथं पैशाचा खूप मोठ्या प्रमाणात वापर झाला.
हम्म.
आता तिथं बसलेला माणूस हा एका माजी नगरसेवकाचा नातेवाईक आहे.
हम्म.
आसपास जे उभे आहेत ते ईडी आणि सीबीआयने ज्या कंपन्यांवर कारवाई केली ज्याच्यामुळे दादा भाजप बरोबर गेलेले आहेत, त्याचे ते कर्मचारी आहेत आणि असा तो व्हिडिओ तिथं टाकला.
हम्म. हम्म.
आता दादा याच्यावर काय बोलतात हे आपल्याला वाट बघावी लागेल.
रोहितजी, आपल्या पक्षाकडनं या संदर्भात इलेक्शन कमिशनकडे तक्रार, पोलिसांमध्ये केस दाखल, काही तक्रार, गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया काही होणार आहे?
होय, yes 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 email पाठवलेला आहे, ऑनलाईन आम्ही तक्रार केलेली आहे.
एफ आय आर दाखल करणार आहात आपण?
अशा आमच्या दोनशे चाळीसच्या आसपास तक्रारी गेल्या आहेत.
हम्म. रोहितजी, आपण असाही एका ठिकाणी आरोप केला आहे की मतदान प्रभावित करण्यासाठी कमी व्हावं यासाठी सुद्धा प्रयत्न केले जात आहेत. काय म्हणणं आहे आपलं त्या बाबतीत?
नाही नाही, कुठं कमी करण्याचा प्रयत्न कुठं केला असं आम्हाला तरी जाणवलं नाही.
हम्म.
पण फक्त दौंडमध्ये काही लोकांचा आता मला फोन आला होता की जे वडीलधारी आहेत, म्हणजे साहेबांवर प्रेम करतात आणि त्यांच्या कुटुंबाला कुठेतरी जाण्यास मनाई करत आहेत, पण आता ते आम्ही जरा क्रॉस व्हेरीफाय करतोय.
हम्म. हम्म. बरं बरं धन्यवाद रोहितजी आपल्या सविस्तर प्रतिक्रियेसाठी.
धन्यवाद.